आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक व लढाऊ न्यूज न्यूज चॅनल मराठी जिथे अन्याय तिथे आम्ही चिपरीत युवकाचा निर्गुण खून चिकोडीतून तीन आरोपी जयसिंगपूर पोलिसांच्या जाळ्यात चिपरी गावात बुधवारी सकाळी सहा ऑगस्ट पावणे आठ ते नऊच्या सुमारास बावीस वर्ष युवक संदेश लक्ष्मण शेळखे याचा अज्ञात आणि धारदार शस्त्राने निर्घुण खून केला होता या हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले होते जयसिंगपूर पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत कर्नाटकातील चिकोडी येथून तीन संशयितांना अटक केली आहे अटक करण्यात आलेल्यांमध्ये युवराज रावसाहेब माळी व तीस राहणार फिल्टर हाऊस चिपरी सुरेश बाबासो ढाले व तीस राहणार खोची हातकनंगले गणेश संभाजी माळी व पंचवीस राहणार माळभाग चिपरी अशी आहेत पोलीस तपासात उघडकीस आले आहे की मृत संदेश शेळके याची सक्की आरोपीपैकी एका व्यक्तीचे वाद झाले होते बहिणीच्या आईबद्दल अपशब्द बोलल्याचा राग मनात धरून आणि संदेशला लिफ्ट बहाण्याने घोडावत गेस्ट हाऊस जवळ नेले आणि ने कोयत्याने मान मानेवर वार करत खून केला तपासात पोलिसांचा अचूक वेध या प्रकरणात जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अत्यंत कुशलतेने तपास केला सहायक निरीक्षक दीपक कदम पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने विनोद जमादार किशोर आंबुडकर निलेश मांजरे ताहिर मुल्ला रेहमान शेख बाळासाहेब गुप्ते रुपेश कोळी जावेद पठाण यांच्या पथकाने सीसीटीव्ही फुटेज तपासून आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीने चिकोडीत छापा टाकून आरोपींना पकडले आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी खून करून मोटरसायकलवरून चिकोडीला पळ काढल्याचे मान्य केले आहे या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करत आहेत एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा